नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. राष्ट्रवादी Congress शपचे अध्यक्ष शरद पवार यांनी Congress नेते राहुल गांधी यांना वारीचं महत्त्व समजावून सांगितलं, त्यांना वारीमध्ये सामील होण्याचं निमंत्रण दिलं आणि असं म्हणतात की राहुल गांधी यांनी हे निमंत्रण स्वीकारलेलं आहे. हे दोन्ही नेते हिंदू विरोधी राजकारणासाठी ओळखले जातात. हिंदू विरोधी कॉमेंटसाठी यांची नेहमी चर्चा असते आणि हिंदू देवदेवतांची टवाळी करण्यामध्ये हे कायम आघाडीवर असतात. शरद पवार स्वतःला देवाचा बाप म्हणवतात, राहुल गांधी शक्ती संपवण्याची भाषा करतात. शरद पवार स्वतः वारकरी नाही आहेत, ते कधी वारीमध्ये सामील सुद्धा झालेले नाही आहेत. त्यामुळे प्रश्न हा निर्माण होतो की अहिंदू असलेल्या राहुल गांधींना वारीमध्ये सामील होण्याचं निमंत्रण देण्याचा अधिकार शरद पवारांना दिला कोणी? राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांनी हा खुलासा केला की शरद पवारांनी राहुल गांधी यांना वारीचं महत्त्व समजावून सांगितलं आणि त्याच्यानंतर राहुल गांधी यांचं मतपरिवर्तन झालं, ते वारीमध्ये सामील होण्यासाठी तयार झाले. आता प्रश्न हा निर्माण होतो की शरद पवारांना स्वतःला वारीचं महत्त्व समजलं आहे का? जर शरद पवारांना वारीचं महत्त्व समजलं असतं तर त्र्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये शरद पवार एकदा तरी वारीमध्ये सामील झाले असते. कधीतरी त्यांनी काटेवाडीवरून जाणाऱ्या वारीचं स्वागत केलं असतं, या वारीवर फुलं उधळली असती. परंतु आजवर असं झाल्याचं ऐकिवात नाही आहे. शरद पवारांचा आणि अध्यात्माचा दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. मग शरद पवार राहुल गांधींना वारीमध्ये पाचारण का करतायत? संजय जगताप यांनी मोलाचा सल्ला दिलेला आहे की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून वारीमध्ये सामील व्हा. राजकारण बाजूला ठेवता येईल, राजकारणाचे जोडे बाजूला ठेवता येतील, परंतु धर्मश्रद्धेचं काय? धर्मश्रद्धा बाजूला ठेवून वारीमध्ये चालता येईल का? राहुल गांधी यांच्या मनामध्ये श्री Vitthal आणि वारकरी वारी या सगळ्या गोष्टीबद्दल तीळ मात्र श्रद्धा आहे का? राहुल गांधी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या समाधीचं दर्शन घेणार असं सांगितलं जात आहे. संत ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचं प्राकृतामध्ये रूपांतर केलं, ज्ञानेश्वरी नावाच्या महाग्रंथाची रचना केली. काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल यांनी अलीकडे संसदेमध्ये एक विधान केलं आणि ते विधान अत्यंत निषेधार्ह आहे. वेणुगोपाल असं म्हणाले की नथुराम गोडसे याने भगवद्गीतेतून हिंसा आणि द्वेषाची प्रेरणा घेतली. काँग्रेसची लायकी काय हे दाखवणारे विधान आहे. Congress संत ज्ञानेश्वर आणि भगवद्गीतेबद्दल कोणत्या भावना ठेवतं ते सांगणारे हे विधान आहे. श्रीमद भगवद्गीता हा हिंदू धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे आणि अशा पवित्र ग्रंथाचा अपमान करण्याचा प्रयत्न काँग्रेसचा एक नेता करतो. वेणुगोपाल यांच्यासारखे नेते अशा प्रकारची विधानं करायला धजावतात, त्याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. काँग्रेसचे नेतृत्व आज असा एक अहिंदू परिवार करतोय जो फक्त अहिंदू नाही आहे, जो प्रचंड हिंदूद्वेष्टा आहे आणि त्याच्यामुळे राहुल गांधी यांची अभद्र पावलं वारीमध्ये पडणार नाहीत याच्यासाठी सगळ्या हिंदू समाजाने एकवटण्याची गरज आहे आणि राहुल गांधी यांना या वारीमध्ये प्रवेश करण्यापासून रोखण्याची गरज आहे. काटेवाडी हे शरद पवारांचं गाव आहे आणि वारीचा जो मार्ग पंढरीकडे जातो तो काटेवाडीतून जातो. परंतु त्र्याऐंशी वर्षाच्या आयुष्यामध्ये शरद पवार यांना कधीही असं वाटलं नाही की या वारीमध्ये आपण सामील झालं पाहिजे.
वारीमध्ये चार पावलं चालणं तर खूप दूरची गोष्ट आहे. या वारीमधून जे वारकरी येतात त्यांचं स्वागत करणं, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे सुद्धा शरद पवारांनी कधी केलेलं नाही आहे. कारण शरद पवारांचा जो पिंड आहे तो पुरोगामी पिंड आहे आणि पुरोगामी या शब्दाची व्याख्या म्हणजे हिंदू विरोधी, हिंदू श्रद्धांची टवाळी करणारा. त्यामुळे वारीशी संबंध नसल्यामुळे शरद पवारांनी वारीमध्ये अमुक तमुक व्यक्तीने सामील व्हावं म्हणून निमंत्रण देण्याची उठाठेव करण्याची गरज नाही आहे. वारी ही Vitthal आवर जीव ओवाळून टाकणाऱ्या वारकऱ्यांसाठी आहे. हिंदू धर्माचा द्रोह करणाऱ्या, हिंदू धर्माचा द्वेष करणाऱ्या लोकांसाठी वारीमध्ये अजिबात स्थान नाही आहे. म्हणजे हा प्रकार असा झालेला आहे की एखाद्या विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्याने कडवट हिंदुत्ववादी असलेल्या राजा सिंह यासारख्या नेत्याला सांगावं की तू अमुक तमुक मशिदीमध्ये जा आणि तिथे हनुमान चालीसा म्हण. म्हणजे मुळात विश्व हिंदू परिषदेचा आणि एखाद्या मशिदीचा संबंध काय? मशिदीचा संबंध मौलवीशी. त्याच्यामुळे मशिदीमध्ये कोणी जायचं याचं निमंत्रण विश्व हिंदू परिषदेच्या अधिकाऱ्याने देण्याची गरज नाही आहे आणि ते सुद्धा अशा व्यक्तीला जो कडवट इस्लामचा घनघोर विरोधी आहे. त्याच्यामुळे शरद पवारांनी जी उठाठेवी केलेली आहे ती याच पठडीमध्ये बसणारी आहे. शरद पवारांना अशा प्रकारच्या उठाठेवी करण्याची कोणतीही गरज नाही आहे. राहुल गांधी यांच्या धर्माबद्दल सुद्धा प्रचंड मोठं गूढ आहे. ते कोणत्या धर्माचे याबाबत अनेकांना शंका आहे. राहुल गांधी यांचे आजोबा फिरोज गांधी हे पारशी गृहस्थ होते आणि त्यांनी इंदिरा गांधी यांच्याशी विवाह केल्यानंतर धर्मपरिवर्तन केलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये ते दाखल झालेले आहेत, त्यांचं शुद्धीकरण झालेलं आहे. अशा प्रकारची कोणतीही बातमी कधीही कोणाच्या ऐकिवात नाही आहे किंवा कोणाच्या वाचनात सुद्धा नाही आहे. राहुल गांधी यांच्या मातोश्री या इटालियन ख्रिस्ती आहेत, त्या आपल्या धर्माचं पालन करतात. राहुल गांधी यांनी जन्मानंतर कधी हिंदू धर्मामध्ये प्रवेश केलेला आहे अशा प्रकारची बातमीसुद्धा कधी कोणी ऐकलेली नाही आहे. राहुल गांधी जो दावा करतात की मी दत्तात्रय गोत्रधारी आहे, तशा प्रकारचं कोणतं गोत्र हिंदू धर्मामध्ये अस्तित्वातच नाही आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी हे बोगस हिंदू आहेत. त्यामुळे हिंदुत्वाचा मुखवटा धारण करून हिंदू धर्माच्या विरोधात षडयंत्र करणारा हा माणूस आहे. हा माणूस शक्तीला संपवण्याची भाषा करतो. जो माणूस हिंदू आहे त्याला हिंदू धर्मामध्ये शक्तीचं महत्त्व काय हे पुरेपूर ठाऊक असतं. हा माणूस त्या शक्तीशी लढण्याची भाषा करतो. त्याच्यामुळे राहुल गांधी यांचा बोगसपणा अशा प्रकारच्या अनेक विधानांनी याच्यापूर्वी उघड झालेला आहे आणि म्हणूनच अशा माणसाला हिंदू धर्माच्या प्रथा परंपरांपासून दूर ठेवण्याची गरज आहे. भाषेच्या आधारावर, प्रांताच्या आधारावर आणि जातीच्या आधारावर हिंदूंना विभाजित करणं हा आजच्या Congress चा अजेंडा आहे. त्या Congress चा अजेंडा ज्याचं नेतृत्व आज गांधी परिवार करतोय. हा पक्ष मुस्लिम मतांवर पोचलेला पक्ष आहे. Congress ची विचारधारा ही स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मुस्लिम लीगची जी विचारधारा होती त्या विचारधारेशी तंतोतंत जुळणारी विचारधारा आहे. संसदेमध्ये राहुल गांधी हिंदूंच्या विरोधात गरळ ओकत असतात. काल परवाच ते म्हणाले की हिंदू हिंसा पसरवतोय. हिंदू म्हणजे असत्य, हिंदू म्हणजे नफरत ही राहुल गांधी यांची विधानं आहेत. म्हणजे जी व्यक्ती स्वतः हिंदू नाही आहे, जी व्यक्ती हिंदूंचा द्वेष करते, जी व्यक्ती सतत हिंदूंच्या विरोधात गरळ ओकते, अशा व्यक्तीला वारीमध्ये बोलवून शरद पवार नेमकं कोणतं राजकारण साधतायत? श्री विठ्ठलाचे हजारो लाखो भक्त दरवर्षी पायी चालत पंढरीच्या दिशेने जातात, विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होतात. भक्तीची ही गंगा शेकडो वर्ष अविरतपणे वाहते. या गंगेमध्ये जी भक्ती आहे, जी श्रद्धा आहे, जे अध्यात्म आहे, त्या अध्यात्माशी, भक्तीशी, श्रद्धेशी शरद पवारांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. जर असता तर आम्ही देवाचे बाप आहोत अशा प्रकारची विधानं शरद पवारांनी कधीही केली नसती. शरद पवारांना नेमकं हेच कळत नाही आहे की वारी म्हणजे इफ्तार पार्टी नाही आहे की ज्याच्यामध्ये शरद पवार कोणालाही निमंत्रण देऊ शकतात. त्याच्यामुळे शरद पवारांच्या या निमंत्रणाचा जितका निषेध करावा तितका कमी आहे. वारीमध्ये चालणारा वारकरी गळ्यामध्ये तुळशीच्या माळा धारण करतो. हा वारकरी कधीही मांसाहार करत नाही, दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करत नाही. त्याच्यामुळे संकष्टीच्या दिवशी अंबिका मटण हादडणाऱ्या लोकांनी, ओरपणाऱ्या लोकांनी कधी वारीच्या भानगडीत पडू नये आणि राहुल गांधी यांनी तर दूरदूरपर्यंत पडू नये. हिंदू धर्माची, सनातन धर्माची डेंग्यू आणि मलेरियाशी तुलना करणारी एक गँग या देशामध्ये कार्यरत आहे आणि शरद पवार त्या गँगचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि राहुल गांधी त्या गँगचे सर्वोच्च नेते आहेत. त्याच्यामुळे या लोकांनी हिंदू धर्माच्या प्रथा परंपरांपासून लांब राहावं. या लोकांनी हिंदू धर्म जातीपातीमध्ये कसा विभागला जाईल, या धर्मातल्या लोकांमध्ये क्लेश कसा निर्माण होईल हा एजेंडा पूर्ण ताकदीने राबवावा. वारी वगैरेच्या भानगडीत या लोकांनी पडू नये, या लोकांनी वारीची उठाठेव करू नये. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.